आता मी तर हॉस्पिटलमध्ये, परंतु काय बातम्या बाहेर यायला लागल्या की निवडणुकीबद्दल असं सांगितलंय, मी तसं सांगितलंय किंवा कोणाची स्तुती करतोय, याची करतोय, त्याची करतोय, असं अजिबात काय नाहीये. आता हे काय हे राजकीय लोकांना काय यांना एक बधीर डोके झाले त्यांचे, हे संभ्रम पसरले विनाकारण, शब्दाचा गैरअर्थ करते, फक्त शब्दाचा गैरअर्थ. काय यांचं काय म्हणणं आहे हे जरांगे पाटील म्हणले महायुती आणि आघाडी आपल्यासाठी सारखीच. हे हसत म्हटलंय मी, नाही का आपण हसत उडून लावल्यासारखं नाही म्हणत काय एखाद्याला की हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखीच आहेत. कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखेच आहेत या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखेच आहेत, यांनी आमचं दोघांनी वाटोळं केलेलं आहे, दोघांनी पण हे दोघं सारखेच. आणि मी आज नाही दोन महिन्यापासून म्हणतोय मायबाप मराठ्यांना, दोन महिन्यापासून त्या दोघांनी काय कल्याण नाही केलं, आपलं दोघांनी वाटोळं केले. फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाहीये, त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही, ना मी कोणाला उभा राहा म्हणू शकतो, ना कोणाला पाठिंबा आहे नाही, दोन्ही नाही म्हणू शकत, ना आपण कोणी अपक्ष उभा केलाय, कोणाला पाठिंबा दिलाय. मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात सांगितलेलं आहे, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं कुणबी आणि मराठा एकच या बाजूनं जो राहील त्याला सहकार्य करा, मग तुम्ही कोणालाही करा, असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं, आजच नाही, कोणालाही करा कोणालाही पाडा, पण ह्यावेळेस असं पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे, मराठ्याला इथून पुढं मराठ्याच्या मताला भेले पाहिजे. कोणालाही पाडा, पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने असणाऱ्याला मदत करा, जो लेखी देईन त्याला मदत करा, जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने याला करायचं तुम्ही त्याला करा. ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली, जीवावर सोडलेली, हे मी प्रामाणिकपणाने आज नाही पहिल्यापासून सांगतो. मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही, बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला तो विषय, महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच. मला असं म्हणायचं होतं महायुती आणि आघाडी हे आमच्यासाठी सारखे, ज्याचा अर्थ असा आहे दोघांचे दोघंही सारखेच इथे यांनी वाटोळं केलं आमचं, कोणीच नाही कल्याण केलेलं. दोन्ही हरामखोर हे यांनी दोघांनी माझ्या मायबाप मराठ्यांचं सत्तर वर्षापासून वाटोळं केलं. फक्त ते शब्दाचा शब्द प्रयोग केला, भ्रम निर्माण करायचा. म्हणजे पाटील म्हणले, जरांगे पाटील म्हणले महायुती चांगली आहे आणि महाविकास आघाडी चांगली आहे आणि त्यांना मतदान करा. दोघांना कसं काय एकदा मतदान करा म्हणून राहिली? अरे तुमच्या काय डोके सळले का बधीर झाले काय? राजकारण तुमच्या डोक्यात घुसले काय? फेक आयडिया तुमच्या, काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी? आणि त्याच बातम्या हे राजकीय लोक आता व्हायरल करायला माझ्या, की मी म्हणलोय महायुती चांगली आहे, महाविकास आघाडी चांगली, मग दोन्ही चांगले, तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का मराठ्याला कोणाला तरी एकाला वाईट म्हणा ना. मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही, त्यामुळे मी समाजात सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा, कोणाला सहकार्य करा, पण सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजूने जो असेल, जो मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असेल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा. पाडण्यात सुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय आहे, उभा तर राहावा असं काही नाही, पाडण्यात सुद्धा लय मोठा विजय. इतकं पाडा एखाद्याला पाच पिढ्या ते उभा नाही राहायला पाहिजे. आणि असं जर खडसाळपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाडा, त्या बातम्या पसरणार सोडू नका. मी मराठ्यांची मूठ काय असते ना ते तुम्हाला विधानसभेला कच का दाखील. मी आता नाही या निवडणुकीत मराठा समाजाची, मीच समाज एक करायचा आणि मीच मातीत मी सळायचा. त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायचे नव्हती, आपल्याकडे वेळ कमी होता, ही मोठी निवडणूक असती, आपल्याला ते करायचं होतं की आता नको, म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं. म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या त्याच्या माध्यमातून. हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत, त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलोय. आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्षात येईल, एखाद्या वेळेस काटछाट होती दुसरीकडे बोलल्यावर, म्हणून सविस्तर बोलायला लागलो. दुसरीकडे काटछाट करते, अर्ध दाखवते नाही दाखवते, म्हणून सविस्तर बोलायला लागलो. पुन्हा एकदा सांगतो, भ्रम निर्माण करू नका करणाऱ्यांनी, करणाऱ्याचे नाव येणार आहे. पुढे चालून तुझ्या नेत्याला बी गरज आहे, पुढे चालून तुलाही गरज आहे. तू जर असल्या काड्या करशील, कसला एखादा भंगार नेता निवडून आणण्यासाठी माझ्या समाजात काही संभ्रम पसरशील तर तुला सुद्धा पुढं मराठ्यांच्या दारात जायचंय. पुढं तुला जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, तू सरपंच आहे, तू हा नेता येणार आहे पुन्हा आमदारकीला याला त्याला. त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका, नाटक पसरू नका. मूठ मी उघडली का काय केली हे तुम्हाला विधानसभेला सांगतो. मी काय म्हणलोय, त्या हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जातं, एखाद्याला जाणून बुजून म्हणलं जातं ते आ ते होय महाविकास आघाडी बी यु महायुती बी सारखेच येते हे बोललं जातं. किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत. याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा महाविकास आघाडीनं सुद्धा हे दोन्ही आम्हाला सारखेच आहेत. याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटोळं केलेलं आहे, एकाने आमचं कल्याण केलेलं नाही. यातले सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांच्या लेकराचं वाटोळं केलं यांनी. आमच्या गोरगरिबांच्या लेकर लेकराचं रक्त पिले, आमच्या लोकांच्या जीवावर मोठे झाले ते सगळे आमदार मंत्री खासदार, आणि आमच्याच लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करायला लागले, हल्ले करते सगळे. सत्तर वर्षात आम्ही नुसतं अन्याय अन्यायच सहन करतोय. महाविकास आघाडी चांगली नाहीये आणि महायुती चांगली नाहीये, हे दोन्ही सारखेच आहेत. यांनी आमचं पुरं उभं वाटोळं केलेलं आहे समाजाचं. म्हणून माझा समाज एक झालाय. आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळवून दिले. आम्ही रक्त झालोय. आजही मी काल अस्वस्थ झालोय. मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही, कारण मी समाजाला मायबाप मानलेलं आहे. त्या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी. आणि इथून पुढच्या काळात मी माझ्या समाजाच्याच बाजूने राहणार आहे. मी कोणाची स्तुती नाही करणार ना महायुतीची नाही करणार ना महाविकास आघाडीची. आणि मी माझ्या मराठा समाजाला या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही की महायुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा, ते दोन्ही सारखेच आहेत. फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणुकीत नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही, माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला. तर मग तुमच्या तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली, तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली. तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाजूने जो असेल, मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूने जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा, पण मताची ताकद दाखवा. तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती, पण मराठ्यांच्या मताची भीती नाही. यावेळेस इतकं ताकदीनं पाडा त्याचं पाच पिढ्या तरी कवाचं बांधायला राहिलं पाहिजे, इतक्या मराठ्याच्या मताची भीती वाटली पाहिजे. मी ते समाजाचं लेकर मोठे व्हावंच म्हणून झालं. आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखेच आहेत, त्यांना मतदान करा, आणि दोन्ही चांगले आहेत, आणि दोन्हीला कसं काय करा म्हणा, समाधान दोन्हीला कसं काय करायचं मग? एकाला तरी म्हणून बाबी म्हणायचं तर याला कर नाही याला कर, दोन्ही सारखे चांगले आहेत. महायुती चांगली आहे, महाविकास आघाडी चांगली आहे, दोन्ही सारखेच आहेत. मग मराठी मतदान नेमकं कोणाला करायचं? दोन्ही चांगले म्हणलं ते म्हणण्याचा अर्थ असा आहे.
ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत, या दोघांनी आमचं वाटोळं केलं, त्याचा अर्थ असा आहे. मी मूठ खोलली का खोलणार आहे, थोडे दिवस थांबा म्हणा तुम्ही, तुम्हाला कळण मराठ्यांची मूठ काय असते. मी नाही याच्यात म्हणून तुम्ही कार्य करायला वेळ मिळाला तुम्हाला, खोटा प्रचार पसरायला तुम्हाला वेळ मिळाला. कुणी म्हणतं पाटलांनी गनिमी कावा सांगितलाय, मला उभा राहायला सांगितलंय, कुणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे. अरे माझ्या समाजाचं कमून वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही? तो ताकदीवर उभा राहा सांगितलंय, कोणाला उभा राहायचा अधिकारी, तुम्ही तुमच्या राहा, पण समाजाचं आंदोलनाचा फायदा घेऊ नका, समाजात वाटोळ होईल. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटे सुधारता, तुम्ही खासदार होता नाही तर पडता, तुमच्यासाठी मग एवढ्या मोठ्या करोडो भलाढ्य जातीचं वाटोळा करता. तुम्ही तुमच्या ताकदीवर लढा, निवडून या, पडा, आम्हाला काय घेणे, तुम्ही वटकांगड्या करून पडा तिकडं, नाही तर निवडून या, मला काय देणे घेणे. मला विनाकारण त्रास देऊ नका, कारण मला बोलता येत नाही, मला तोंड चिटका नाही, मी आजारी आहे, मला त्रास आहे खूप, माझं शरीर या उपोषणामुळे मला नाही साथ देत, तरी मी मराठी घेत नाही. रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात मी आशीर्वाद घ्यायला जातो, समाजाला जागृत करतोय. तर आपल्या सगळ्या सोयीची अंमलबजावणी आचारसंहिता मिळाल्यावर करायची, नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आठ दिवसात, हे सांगतोय मी, मी प्रामाणिकपणाने सगळ्यांना सांगितलंय. त्यामुळं मी असलं काहीतरी हे करायचं, ते बोलण्याचा अर्थ ते महाविकास महायुती आणि महाविकास आघाडी चांगले आहेत आणि आपल्यासाठी हे सारखेच आहेत, ह्यो म्हणण्याचा उद्देश असा आहे की जे हसत म्हणलं जातं माणूस, लय चांगले रावती दोन्ही बी लय खास मुख्य घ्यायला लगेच येते, शाबासकी दिली पाहिजे त्यांना. ते म्हणण्याचा अर्थ आहे, त्याचा अर्थ लगेच जोडून टाकला. मी काय म्हणलो, महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे, त्यांना मतदान करा. काय तुम्ही बधीर झाला, राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला? तर मराठा एवढा येडा होय, तुम्ही किती लिहिलं तर त्यांचा संभ्रम पसरत नाही. त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटलं केलेले सत्तर वर्षापूर्वी, ते चाळीस पंचेचाळीस वर्ष काय दिलं ते त्या घड्या का फागाड्या हे तर काय गेले, सात महिने झाले माझा माझ्या समाज करोड रस्त्यावर, आई बहीण रस्त्यावर तो उलट सरकारला लाज वाटायला पाहिजे. आपल्या राज्यातले आई बहीण रस्त्यावर पाच पाच वर्षाचे लेकरं उन्हातानात बिगर चपलाचे आरक्षण मागत येईल ते, ही लाज वाटायला पाहिजे यांना उलट. त्यांचा अपमान आहे. महिला तडीपार करायला लागली, ती हल्ले करायला लागले. पहिले तसले त्यांनी होतं सोळा सतरा टक्के आरक्षण आमचं ते घालून बसले. त्यानंतर कोणचं काय दिलं? हे फक्त यावेळेस आपण नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले. मी कोणाला चांगलं म्हणतोय, कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना, फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून न्यायची. मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो, यावेळेस माझा राजकीय मार्ग नसल्यामुळं मी यावेळेस नाही.
त्यामुळे मी तुम्हाला कोणतंच मार्गदर्शन करू शकणार नाही. एक दुसरं, मी कुठलाही अपक्ष उभा केलेला नाही, मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही. कोणी गनिमी काव्यानं उभा केलं म्हणत असेल, गनिमी काव्य फेवर करत नाही. मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो. जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो, घरी बसलो एक बोलतो, असं मी कधीच करत नाही. त्यामुळे कोणाला पाठिंबा द्या ना महाविकास आघाडीला मी पाठिंबा दिला ना महायुतीला दिला. यावेळी स्पष्टपणाने सांगतो, मी समाजाच्या जीवावरती ही निवडणूक सोडून दिलेली. तुम्ही कोणालाही मतदान करा, मला देणं घेणं नाही कोणालाही, फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे. कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने, तुमचे लेकर मोठे व्हावेत म्हणून तुमच्या लेकराच्या बाजूने तो असला पाहिजे. सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असला पाहिजे, तो बोलला पाहिजे. नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा. आता मग तुम्हाला कोणाला तरी करावं लागणार आहे, फक्त काहीतरी आड घालायची मग करायची. मोकळं कोणालाही आता साथ द्यायची नाही, अजिबात कोणाला मोठं करायचं नाही. आता पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय, उभाच राहावा असं काय, पाडण्यात लय मोठा विजय. तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ताकदीनं पाडा. मताची भीती वाटली पाहिजे. मूठ उघडी आहे का खोललेली आहे, तुम्हाला मराठ्यांची मूठ काय असते ना, तुम्हाला विधानसभेत दाखव मराठ्यांची मूठ काय असते. त्याच्यात मैदानात मी माझ्या समाज समेत स्वतः आहे. मी राजकारणात नाही जाणार, मी उभा राहणार, पण माझा समाज मी देणारा बनवणार आहे आणि माझ्या समाजावर कुणीही अन्याय केल्याला मी सहन करणार. मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही, कोणालाच पाहायला वाज नाही माझ्या मराठ्यांनी, कोणाच्या पाय पडायची गरज नाही, कोणाचा पाय बी हाणून घ्यायचा. खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहा, मी तुमच्या पाठीशी. अजिबात अन्याय सहन करत नाही मी, समाजावर अन्याय नाही होऊ द्या. मी जेव्हा जिवंत आहे तोवर अन्याय नाही होऊ दे. हे संभ्रम पसरित विनाकारण कुणीही संभ्रमात राहू नका. तुम्हाला जे करायचं ते करा, फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या स्वराच्या अंमलबजावणी ते असला पाहिजे. पहिल्यापासून माझं हेच म्हणणं आहे, आत्ताही तेच. आणि त्यांनी ज्या बातम्या लिहिल्या त्याचा अर्थ तोच होतो, त्याचा पण अर्थ तोच होतो. महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच. ही जी बातमी लावली त्याचा अर्थ तोच होतो. हे दोन्ही आम्हाला सारखेच आहेत. दोघांनी आमचा कार्यक्रम केले, दोघांनी आमचं वाटोळं केले, फसले आहेत. आमच्या पोराच्या मुर्दे पाडण्याचं काम या दोघांनी केले, त्याचा पण अर्थ तोच आहे. फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैरअर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली. कुठं मोठं उघडी नाही, झाकली नाही, झाकली का उघडी तुम्हाला विधानसभेत सांगतो पाठव. मायात का चढायचे तुम्ही, मी कुठे जात नाही. माझ्या समाजाचं मी जिवंत आहे तो वाटोळं होऊन देणार नाही. माझी तब्येत सुद्धा आता बरी आहे, त्रास आहे. मी आता ऍडमिट आहे संभाजीनगरला.
तब्येत बरी आहे, त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे. आता उपचार सारखे सुरू आहेत. कालपासून सारख्या सलाईन बंद आहेत. एक अर्धा घंटा सुद्धा सलाईन बंद नाहीये, गोळ्या औषध बंद नाहीये, सगळं सुरू आहे. माझं शरीर उपोषणामुळे मायबाप मराठ्यांना मला नाही साध्य. मला इतका त्रास होतोय, कधी माझं अंग गार पडतंय तर कधी गरम होतंय, पण मी चेहऱ्यावर माझ्या कधीच येऊ देत नाही. मला किती त्रास आहे, माझ्या समाजात ते वाईट वाटत म्हणून मी माझ्या चेहऱ्यावर किती दिसू देत नाही. हाडकं पण दुखतेत, पायाचे दुखतेत, मांड्याचे दुखतेत. कधी कधी रात्री अचानक माझी शिर पण पायाची ताकती, माझं पूर्ण अंग दुखतं, तरी मी समाजासाठी रात्रंदिवस बाहेर. मी मरायला भेट नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही. त्याच्यासाठी मी जीवाची बाजी लावून लागलेलो नाही. दोन वेळेस मरणाच्या दारातून बाहेर आणलेलो. असले यांच्या उमेदवाराच्या फिमेदवाराच्या यांच्या स्तुती करायसाठी आंदोलन उभा नाही केले. मी माझ्या जातीची स्तुती करतो. माझ्या जातीच्या अंगावर आलेलं संकट मी झेलतो. मी जिवंत आहे तोवर मराठा समाजाची जागा पाटका नाही करणार. यांनी मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमच्याशी गद्दारी नाही करू शकत, त्याला ठुकरून लावतोय.